आणि या chiplun मध्ये कोकणातील मराठा समाजाचा भव्य मेळावा आयोजित केला गेला आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या Manoj Jarange ंच्या मागणीला कोकणातनं विरोध दर्शवला जातोय. मराठा म्हणूनच आरक्षण द्या या प्रमुख मागणीसाठी या मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. मुंबई आणि रायगडसह रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या मराठा समाजाचा आज एल्गार पाहायला मिळतोय. आढावा घेतलाय रवींद्र कोकाटे यांनी.
क्षत्रिय मराठा समाज कोकणच्या वतीनं आज chiplunमध्ये भव्य मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. आपण सध्या बघतोय अशा प्रकारे हे स्टेज आहे, ते सजवलेलं आहे, भव्य असा दिव्य असा बॅनर काढलेला आहे आणि त्याच्यावरती एक अधोरेख अधोरेखित शब्द केला जातोय, जातीवंत मराठ्यांचा लढा, क्षत्रिय मराठा समाज कोकण. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि मुंबई या ठिकाणचे सर्व मराठा कार्यकर्ते आहेत ते या मेळाव्याला येणार आहेत. आपण बघतोय अशा प्रकारे आसन व्यवस्था केलेली आहे. सभागृहातली जवळपास तीन ते चार हजार लोकांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. थोड्याच वेळात या मराठ्यांच्या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. आयोजक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारचा आजचा मेळावा असणार आहे?
आज कोकण, मुंबई आणि सं मुंबईसह संपूर्ण कोकण म्हणजे रात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून सगळा क्षत्रिय मराठा समाजाचा मेळावा आज या ठिकाणी घेतलेला आहे. आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही आहे किंवा कुणाच्या कुणाची भागीदारी पण करायची नाही आहे, पण आम्हाला आरक्षण हे मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण हे मराठा म्हणूनच हवं, जी आमची पूर्वीची मागणी आहे आणि सुरुवातीपासूनची मागणी आहे ते आहे. आणि त्यासाठी आज गावोगावातून लोकांची जी म्हणजे दबलेली जी इच्छा आहे सगळ्यांची की बाबा आरक्षण आम्हाला घ्यायचं आहे पण ते जात लावून का घ्यायचं, मग आम्हाला कुठेतरी आमचं आरक्षण आम्हाला जे मागणी आहे तेच आम्हाला मिळावं, ही प्रामाणिक भावनेने आज सर्व मराठा आपला आवाज बुलंद करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
चांगल्या प्रकारे असा रिस्पॉन्स फक्त कोकणापुरता नसून त्याचा आता लोंढ जे आहे ते आता पश्चिम महाराष्ट्रात गेलेलं आहे. अनेक लोकांचा बाहेरून फोन येत आहेत की तुम्ही जी सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या ह्या पूर्ण मुवमेंट्समध्ये आम्ही सुद्धा सगळं सहभागी होणार आहोत. अत्यंत आनंद वाटतोय की दबलेला आवाज जो होता, जो मूकमोर्चाच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दुमदुमला होता, तो आवाज आता पूर्ण आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत की चांगल्या प्रकारचा मेळावा आपल्याला इथे बघायला मिळेल.
काही वेळातच या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. रवींद्र कोकाटे, ABP Maza, Chiplun, Ratnagiri.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.